सव्वा तीनशे मला मिळतील, ती मला टिकवायची आहे आणि म्हणून तो उभा राहतो. आता जो उभा राहतोय तर कोणाची तरी मतं कुजवायची आहेत आणि म्हणून त्याला उभा केला जातो, अशी असणारी परिस्थिती आहे. पॅटर्न टोटल आता बदलत चालले अशी असणारी परिस्थिती आहे. आणि
त्यांच्यानंतर स्टेट पार्टीज, त्याच्यानंतर अनरजिस्टर्ड पार्टीज आणि त्याच्यानंतर कॅन्डिडेट्स, अपक्ष कॅन्डिडेट, ही जी सिस्टम त्यांनी मान्य केली त्याचं स्वागत करतो मी.
महापालिकेसंदर्भात राज्यातील ह्या ज्या अ, महापालिका निवडणुका आहेत, अ, वंचितची काय भूमिका असणार आहे काँग्रेससोबत अथवा त्यांचे जे समविचारी पक्षासोबत जाणार आहे?
ते ते आम्ही असं जे समझोता करतील त्यांच्याबरोबर समझोता करू, जसं नगरपालिकेमध्ये आम्ही केलं होतं. आमचा असणारा जो काही मा नगरपालिकेमधला परफॉर्मन्स आलेला आहे तो बऱ्याच जणांना आश्चर्य आहे की यांच्याकडे यंत्रणा नसताना सुद्धा ह्यांनी असताना एवढा परफॉर्मन्स केला आहे. त्याच्यामुळे असणारं आम्हाला नगरपालिकेमध्ये समझोता करताना त्रास गेला नाही, एक्सेप्ट काँग्रेसच्या काही ठिकाणी. पण आत्ता आम्हाला असताना दिसते की महानगरपालिकेमध्ये इतर पक्षांबरोबर समझोता करताना आम्हाला असताना तिथे अडचणी बऱ्याच दिसतात आहेत की मी जसं म्हणालो की अस्तित्वच संपवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तुम्हाला दोनच देऊ शकतो, चारच देऊ शकतो, पाचच देऊ शकतो, इथपर्यंतची असणारी ह्या ज्या पक्षांची भाषा आहे तीच जर तीस तारखेपर्यंत कायम राहिली तर मग आम्हाला असताना आमच्या जोरावरती आणि बळावरती जेवढे मॅक्सिमम कॅन्डिडेट्स उतरवता येतील महानगरपालिकेमध्ये तेवढे आम्ही उतरवणार.
मागच्या प- वेळेस कारण पाहता आता काँग्रेसवर आपला विश्वास राहिलाय का?
माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक पक्ष जो आहे हा स्वतः कसा वाढेल, कसा मोठा होईल ह्याचकडे बघत असतो. त्याच्यामुळे असताना अविश्वास गैरविश्वास असा नसतो, तुम्ही तुमची स्ट्रॅटेजी खेळायची असते.
आपणच आता सांगितलं, आपणच म्हणताय की काँग्रेसला भाजपा वापरून घेत आहे आणि मग आता युती कशी होणार?
ते आता त्यांनी ठरवायचं आहे ना, माझं म्हणणं असं आहे काँग्रेसवाल्यांनी ठरवायचं आहे की त्यांचं अस्तित्व कायम ठेवायचं आहे का आणि जे काही पुढचं परिस्थिती आहे त्या परिस्थितीला तोंड द्यायचं असेल तर एकत्र येणं गरजेचं आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय आणि ते आम्ही कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतोय काँग्रेसला.
स्वबळावर लढणार तर काय आत्मविश्वास वाटतो, किती जागा येतील?
असे आमचा जो अंदाज आहे या ठिकाणी मिनिमम चार तरी आम्ही घेऊ, मॅक्सिमम हा स्काय is the limit, मग लोक देतील तेवढं, पण कमीत कमी चार आम्ही जिंकणार एवढं आम्ही सांगतो, म्हणजे स्वबळावर लढलो तरी.
अ, मंत्री कोकाटे या संदर्भात अ, कोर्टानं दिलेला जो निर्णय आहे तो निर्णयाकडे कसं पाहता?
दोन निर्णय आहेत. एक हायकोर्टाचा निर्णय आहे की त्यांना दोषी मानतात आणि म्हणून सस्पेंड करत नाही <clears throat> आणि सुप्रीम कोर्ट तथ्य नाही म्हणून असताना त्यांची शिक्षा सस्पेंड करतात. असे त्याच्यामध्ये दोन वेगवेगळे व्ह्यूज आलेले आहेत, अशी परिस्थिती आहे.
देशामध्ये आर एस एस प्रणित अ, सरकार राज्य करते. इकडं आ- शेख हसीना अ, यांना इथं आश्रय दिले देण्यात आलेला आहे, तर दुसरीकडं आर एस एस कडूनच या ठिकाणी अ, दिल्ली आणि अ, कलकत्त्यासारख्या ठिकाणी आंदोलन केले जातात. कसं पाहताय गोष्टीकडे?
ते नेमकं आर एस एसला काय करायचं आहे हे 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 जोपर्यंत ते खुलासा करत नाही, बांगलादेशमधल्या हिंदूंवरती अत्याचार होतोय याच्याबद्दल दुमत नाही आणि त्या ते थांबले पाहिजेत, डिप्लोमॅटिकली थांबले पाहिजेत. पण ते सरकार तुमचं आहे, दिल्लीमधले मोर्चे काढून की इतर शहरामधले मोर्चे काढून तुम्ही काय साध्य करताय याचा खुलासा त्यांनी पहिल्यांदा केला पाहिजे. इथले मोर्चे काढून जर बांगलादेशमधल्या हिंदूंवरती अत्याचार थांबणार असतील याची ते गॅरंटी देणार असतील तर त्यांच्या मोर्चाला आम्ही सुद्धा जाऊ.
सर, आज नांदेडला कार्यकर्त्यांशी संवाद अ, साधलाय, काय प्रतिक्रिया आहे?
ते मी असं जो संवाद साधलेला आहे त्या ह्याच्यामध्ये तीन गोष्टींचा आम्ही असा उल्लेख करतोय. एक म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये कधी घडलं नाही ते घडत लागलेलं आहे आणि ते म्हणजे बुलडोझरची संस्कृती. मीरा भाईंदरमध्ये आपण असं बघितलं, जळगावमध्ये आपण असं बघितलं, नागपूरमध्ये आपण असं पाहिलं की तुम्ही एक <clears throat> तुम्ही एक्यूज असाल तर तर कुठलीही कारवाई न करता तुमचं घर पाडल्या जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. तो एक भाग होता. दुसरा होता त्याच्यामध्ये की युती झाली तर फारच चांगली, युती नाही झाली तरी आपल्याला सर निवडणुका जिंकायच्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर योजना प्रत्येक प्रभागामध्ये केली पाहिजे याच्या संदर्भातलं होतं. तिसरं जे आहे त्या ह्याच्यामध्ये की आता विरोधी पक्ष हळूहळू क्षीण होत चाललेला आहे.
एकत्र येण्याची त्यांचे असणारे चान्सेस फार कमी आहेत. तेव्हा आपल्यालाच आता असणाऱ्या ह्या विरोधी पक्ष पक्षाची भूमिका त्या ठिकाणी बजावी लागेल. आत्तापर्यंत आपण असणारा जो अजेंडा होता की गरीब माणसाला न्याय देणं, उपेक्षित माणसाला न्याय देणं आणि तिथपर्यंतच आपण असताना मर्यादित होतो, ते आता आपल्याला असताना सोडून द्यावं, म्हणजे क-, सोडून देण्यापेक्षा ते करावंच लागेल. पण त्याच्याचबरोबर राज्याची विरोधी पक्षाची जी भूमिका आहे ती विरोधी पक्षाची भूमिका आपल्याला असं बजावी लागेल. आणि त्याच्यामुळे ज्या विभागांमध्ये आपण जात नव्हतो की यांना आपली काही गरज गरज नाही, पण ज्याची गरज आहे त्याला आपण प्राधान्य देत होतो, तसं नाही तर आता असताना लोकशाही ही वाचवायची आहे आणि लोकशाही वाचवण्याच्या दृष्टिकोनातून मग आपल्याला प्रत्येक प्रभागामध्ये जाणं गरजेचं आहे, ते आम्ही इन्सिस्ट करत होतो, अशी परिस्थिती आहे.
नांदेड महापालिकेच्या दृष्टीनं काय तयारी केली आहे वंचितनं?
आणि आम्ही नांदेड महापालिकेच्या दृष्टिकोनातून इंटरव्ह्यू झालेले आहेत, अठ्ठ्याहत्तर जणांनी इंटरव्ह्यूज दिलेले आहेत. पण त्याच्याचबरोबर आम्ही जसं म्हणालो की इथे असताना आर एस एस आणि बी जे पीचा प्लॅन आहे की राजकीय पक्ष संपलेच पाहिजेत, तर आम्ही असताना समझोता होऊन निवडणुका लढवल्या पाहिजेत हे त्या ठिकाणी पाहतोय. परंतु या पक्षांना सुद्धा बी जे पी वापरायला लागली, आर एस एस वापरायला लागलेली आहे. आणि ते म्हणजे की वंचित बहुजन आघाडीचा असताना अस्तित्वच कमी करण्याच्या दृष्टिकोनातून मग तुम्ही दोन जागा घ्या, तुम्ही तीन जागा घ्या, तुमचं हे ही ही जी ॲटिट्यूड आलेली आहे त्या ॲटिट्यूडमुळे असणारं विरोधी पक्षांबरोबर असणारा समझोता होत नाही आहे. आपण आम्ही असताना आमचं अस्तित्व कायम ठेवून विरोधी पक्षाची भूमिका बजावण्यास
म्हणजे स्वबळावर.
आली पाळी पाळी तर स्वबळावरती सुद्धा आहे.
निवडणूक आयोगाकडून एक सर्क्युलर काढण्यात आलेले आहे. पूर्वीला ईव्हीएम वर ज्यावेळेस नावे येत होती, अल्फाबेटनुसार येत होती, आता ती नावे राष्ट्रीय पक्ष अ, आणि राज्य लेवलचा पक्ष आणि नंतर अपक्ष या पद्धतीने येणार. या गोष्टीकडे कसं पाहता?
ते लोकस लोकसभेच्या महाराष्ट्र शासनाने ती दुरुस्त केली ती फार चांगलं मी असं म्हणेन की केंद्र शास केंद्रातला जो कायदा आहे रिप्रेझेंटेशन पीपल्स ॲक्ट त्याच्या.